उद्धट वागणुकीला कंटाळून सर्व भाजपचे बरेचसे लोक त्याच्यापासून दुरावले आहे. त्यापैकी मी सुद्धा एक आहे. आणि मीनव्हाईल
ॲडव्होकेट यशोमती ठाकूर त्या या विधानसभेला सामोरे जात आहे काँग्रेसच्या उमेदवारीवरती. आणि आज तुम्ही बघत असाल जनसमुदाय हा खारतळे गावचा आणि खारतळे गावामध्ये काँग्रेसची अशी लाट आलेली आहे आणि पूर्ण मतदारसंघात काँग्रेस ताईंना, यशोमती ताईंना भरपूर प्रमाणात असं जनसमुदायाचं समर्थन भेटत आहे. त्याच्यामुळं विरोधकांचे धाबे दणाणलेले आहे. विरोधकांचे धाबे दणाणल्यामुळे ते आता काहीतरी काय करायचं, काय नाही करायचं, कसं करायचं याच्या मागे लागलेले आहे. आता त्यांनी साम दाम दंडभेदाचा होता, पण जनसमुदाय हा ताईंच्या मागे आहे, कारण की ताईंनी केलेली मतदारसंघातली कामं, ताईंनी घेऊन चालणारी गोरगरिबांसोबत चालणारं त्यांचं व्यक्तिमत्व आणि प्रत्येक छोट्याच्या छोट्या जातीपर्यंत त्याचा त्यांचा पडणारा प्रभाव हा त्यांचा एक जिंकण्याचा. आणि आरोग्याची आमची वारी तालुक्यामध्ये चालते, त्यामध्ये त्यांच्या माध्यमातून आमचे पथक, त्याच्यानंतर त्यांचे जे माणसं सगळे त्याच्यात चालतात. यशोमती ताईचा जिंकण्याचा मंत्र एकच आहे, यशोमती ताईचा जिंकण्याचा मंत्र एकच आहे की त्यांनी केलेले विकास काम आणि त्यांचा प्रचंड जनसमुदायासोबत जो असलेला त्यांचा एक एका एका व्यक्तीला त्यांचं समर्थन हे त्यांचं जिंकण्याचं एक सामर्थ्य आहे. आणि विरोधकांनी आणि विरोधकांचं धाबं दणाणलं आहे, आता त्यांना पळू का थांबू असं झालेलं आहे.
आपल्यासोबत प्राध्यापक नरेंद्र राऊत हे आहेत. त्यांनी सध्याच काँग्रेस पार्टीमध्ये महाविकास आघाडीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. काय म्हणाल सर?
मी प्राध्यापक ॲडव्होकेट नरेंद्र राऊत, मी भारतीय जनता पार्टीच्या किसान मोर्चामध्ये प्रदेशवर कार्यकारी सदस्य होतो. त्याचप्रमाणे जो नैसर्गिक शेती सेल आहे भारतीय जनता पार्टीचा त्याचा अध्यक्ष होतो. परंतु भाजपमध्ये जेव्हा आता हे तिकीट वाटपाचा जेव्हा प्रसंग आला तर नवीनच शिवसेनेमधून जो आलेला उमेदवार आहे त्याला तिकीट देण्यात आला आणि भाजपचे जे जुने जाणते कार्यकर्ते होते त्यांना अक्षरशः डावलण्यात आलं. आणि यांना तिकीट मिळाल्यानंतर राजेश वानखडे यांना त्यांना भाजपचे जे कार्यकर्ते आहे मूळ ओरिजिनल त्यांना अजिबात विश्वासात घेतले नाही. विश्वासात न घेता उलट त्यांच्याशी उद्धटपणे वागण्याचं काम त्या माणसानं केलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्या या वागणुकीला, उद्धट वागणुकीला कंटाळून सर्व भाजपचे बरेचसे लोक त्याच्यापासून दुरावले आहे. त्यापैकी मी सुद्धा एक आहे. आणि मीनव्हाईल यशोमतीताई ठाकूर यांचा मला फोन आला की अशा अशा पद्धतीनं आहे काका, तुम्ही आमच्यासोबत काँग्रेसमध्ये या, भैयासाहेब ठाकूरसोबत तुम्ही काम केलेलं आहे, तर हो काही हरकत नाही म्हटलं ताई, मी माझ्या भाजपच्या लोकांशी बोलतो. मग भाजपच्या सर्व लोकांशी मी बोलणी केली तर भाजपचे मॅक्झिमम लोक दिवसा मतदारसंघातले राजेश वानखडे यांच्या उमेदवारीबद्दल नाराज आहे. आणि तसंही दुसरा जो भाग आहे, जे शेतकरीचं धोरण जे भाजपचं आहे शेतकरी विरोधी धोरण आहे, मी त्याच्यामध्ये काम केलं मला माहीत आहे. आणि शेतीमालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, पराठी कापसाला भाव नाही, या सगळ्या याचा एकत्रित परिणाम म्हणून म्हणजे भारतीय जनता पार्टीचे बरेचसे लोक या ताईकडे झुकण्याच्या मनस्थितीमध्ये सध्या आहे. आणि त्या दिवशी खरगे साहेबाची जी सभा झाली मोझरी येथे, खरगे साहेबाच्या प्रचंड मोठ्या जाहीर सभेमध्ये यशोमतीताई ठाकूर आणि खासदार वानखडे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये माझा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश झालेला आहे आणि माझ्यासोबत त्या दिवशी शंभर ते दीडशे कार्यकर्ते यांनी सुद्धा प्रवेश केलेला आहे. तर हा जो एक बदलाची जी नांदी आहे ते त्या कार्यक्रमापासून सुरू झाली आणि अशाच तऱ्हेनं जो बदल होत राहील आणि ताई ज्या आहे यशोमती ठाकूर ताई ह्या प्रचंड बहुमताने निवडून येतील असा मला विश्वास.